हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of I M O. I M Ocha आपण हा व्हिडिओमध्ये तीन फुल फॉर्म बघूया. I am Ocha पहिला फुल फॉर्म बघूया. I am ओमध्ये I म्हणजे इन, एम म्हणजे माय आणि ओ म्हणजे ओपिनियन होत आहे. असे I am Ocha पहिला full form in my opinion होत आहे. I am Ocha दुसरा फुल फॉर्म बघूया. I am ओमध्ये I म्हणजे इंटरनॅशनल, एम म्हणजे मॅरीटाईम आणि ओ म्हणजे ऑर्गनायझेशन्स होत आहे. असे I am Ocha दुसरा full form International Maritime Organization होत आहे. I am Ocha तिसरा फुल फॉर्म बघूया. I am ओमध्ये I म्हणजे इंटरनॅशनल, एम म्हणजे मॅथमॅटिकल आणि ओ म्हणजे ऑलिम्पियाड होत आहे. असे I am Ocha तिसरा full form International Mathematical Olympiad होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.